वायफळ काव्यप्रकारात तुम्ही का तुमची बुद्धी खर्च करताय, <coughs> तुम्ही कीर्तन वगैरे करून दाखवा, असं त्यांना आव्हान दिलं. त्या क्षणी त्यांनी दामाजी मंगळवेढ्याचे जे संत आहेत त्याच्यावर पहिलं आख्यान रचलं आणि तिथून ही परंपरा सुरू झाली. आज सुमारे 125 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. ती परंपरा अजूनही चालू आहे. दासगणू पठडीचं थोडी विशेषता काय आहे तर दासगणू महाराज हे आधी वामनशास्त्री इस्लामपूरकर यांचे शिष्य, जे वामनशास्त्री इस्लामपूरकर स्वतः शासकीय अधिकारी होते आणि भागवतावर संशोधन करण्यासाठी त्यांची नियुक्ती झाली होती आणि ते शासकीय अधिकारी असल्यामुळे त्यांच्याबरोबर एस्कॉर्ट म्हणून दासगणू महाराजांची नियुक्ती झाली होती पोलीसमध्ये असताना. तर ते सगळं बघत असताना त्यांच्यावर वामनशास्त्री इस्लामपूरकरांशी अनुग्रह झाला, पण ते लवकर गेले आणि त्यांनी सांगितलं की आता माझ्यानंतर शिर्डीचे साईबाबांना तू गुरु समज. म्हणून मग दासगणू महाराज शिर्डीच्या साईबाबांकडे गेले. शिर्डीच्या संस्थांचे ते गेले अनेक वर्ष अध्यक्ष होते आणि तिथल्या अनेक परंपरा दासगणू महाराजांनी लावून दिल्या. अजूनही आमच्या घरामध्ये तिथलं रामनवमीचं कीर्तन केलं जातं. रामनवमीचा जो उत्सव असतो शिर्डीचा, तो आमच्या दासगणू परंपरेतले कीर्तनकार साजरा करतात. तर ही परंपरा वेगळी काय आहे तर त्याची सुरुवात साईबाबांपासून झाली.
पण ही जी परंपरा आहे म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आपले पितृचरण कैलासवासी आप्पा आठवले हे करत असत, तर मग ती आठवल्यांच्या घराण्यातच आहे का कुणीही तिथे जाऊन कीर्तन?
हो, नाही, आत्तापर्यंत आम्ही आठवले घराणं म्हणजे काय, आम्ही घराणेशाही न मानणारी लोकं आहोत. आमच्याकडे आठवले आडनावाचे सोडून सर्व प्रकारचे लोकं आमच्या परिवारात आहेत. <laughs> आठवले आडनावाला काही विशेष महत्त्व नाही आहे, <laughs> पण आठवले आडनावाचे आम्ही सगळी लोकही कीर्तन करतो.
हे बरे आठवले. <laughs>
मी स्वतः कीर्तन करतो, फक्त ते कुळधर्म कुळाचार म्हणून करतो. मी काही कुठे बाहेर कीर्तन करायला म्हणून जात नाही. पण आमच्या परंपरेतली जी कीर्तन आहेत, विविध संतांचे उत्सव महोत्सव असतील, पुण्यतिथ्या जयंत्या, आमच्या गोरट्याला एक मोठा ट्रस्ट आहे, तिथं वर्षभर कार्यक्रम चालू असतात. मुद्दा असा की रामनवमीचं कीर्तन जे आहे ते सध्या माझा भाचा करतो. त्याचं आडनाव आठवले नसलं तरी तो निम्मा आठवले आहे. आणि हे माझा मुलगाही कीर्तन करतो, तो आला इथे पद्मनाभ. तर ही परंपरा आम्ही कुळधर्म कुळाचार म्हणून सांभाळली आहे. त्याचे वैशिष्ट्य थोडक्यात सांगतो की साईबाबांनी आपलं परंपरेप्रमाणे वेश करून दासगणू महाराज कीर्तनाला चालले होते. ते म्हणाले, अरे तू असं नवरदेवासं नटून थटून कुठं चाललास, तर उतरव म्हणाले सगळं. आणि उपरणं आपल्या खांद्यावरचं दिलं आणि सांगितलं आता धोतर आणि उपरणं या वेशात कीर्तन करत जा. तेव्हापासून ही परंपरा आमच्याकडे, आमच्या पठडीतले सगळे कीर्तनकार धोतर आणि उपरणं उघड्या अंगाने कीर्तन करतात. ते पागोट, पगडी, अंगरखा असं काहीही नाही. आणि पंचपदीचा मगाशी यांनी उल्लेख केला, त्याच्यात सुरुवातीला ते दासगणू महाराज हे रामदास स्वामींचे अनुयायी होते.
पद्मनाभ महाराज आहे ना, या या
आलेत ना, आलाय तो महाराज नाही हो तो आमच्या, मला सुद्धा बुवा महाराज असं काही म्हणत जाऊ नका, माझा व्यवसाय पूर्ण वेगळा आहे.
या पुढे या.
हां, तू एखादं पद म्हणून दाखव म्हणजे लोकांना जरा चर्चासत्रात, पण मला माहिती नाही किती वेळ आहे तुम्हाला तो 2 वाजले. हां <laughs> तर ते असं कर, तू आपल्या पंचपदीतले दोन प्रकार म्हणून दाखव, रामदास माया माझी आणि रहम नजर. साईबाबांचं स्मरण म्हणून एक ते कीर्तनातली आमची पंचपदी आहे.
एक एक कडवं हे म्हणून दाखवत आहेत.
आमच्याकडे ही पद्धत नाही आहे, ते बालकृष्ण चरणी हे आम्ही म्हणत नाही, जरी हरिदासी पद्धतीचं असलं तरी हे रामदास स्वामींचं एक नमन आहे आणि साईबाबांचं नमन आहे.
महेश बुवा, आणखीन एक मला तुमच्या पठडीचा विशेष वाटतो, तो म्हणजे दासगणू महाराज हे एका जागेवर उभं राहून कीर्तन करत असत.
स्थिर कीर्तन, स्थिर कीर्तन.
स्थिर कीर्तन, म्हणजे आप्पांनीही तसंच कीर्तन केलं आहे, आपणही तसंच करता. तेव्हा हा एक विशेष दासगणू पठडीचा आहे की एका जागेवर उभं राहून कीर्तन करायचं.
अगदी स्थिर कीर्तन करणं असा करा. म्हण अगदी थोडंसं झलक दाखव फक्त.
जय रामदास माय माझी पतित पावना, सज्जन गडी वस्ती तुझी, लाज राख येऊन माझी, हे कृपा घना. रामदास माय माझी दीनदास दासगणू, करीत आस चुकवी त्रास, करीत आस चुकवी त्रास, यम यातना. आ आ रामदास माय माझी, रहम नजर करो अब मोरे साई, तुम बीन नहीं मुझे माँ बाप भाई, रहम नजर करो अपने मस्जिद का झाड़ू गणू है, अपने मस्जिद का झाड़ू गणू है, मालिक हमारा, मालिक हमारा, मालिक हमारा, मालिक हमारा, मालिक हमारा, मालिक हमारा, तुम बाबा साई, रहम नजर करो.
आणखीन एक, त्यानंतर दासगणू महाराजांची स्वरचित खूप काव्य आहेत, 80-85 आख्यान आहेत आणि प्रत्येक आख्यानात साधारण 60 ते 70 दिंड्या, ओव्या, छक्कड, पोवाडे, गझल असे अनेक प्रकार आहेत. उद्या त्याचं थोडंसं प्रदर्शन होईल. पण पूर्वरंगाची पदं ज्याच्या आधाराने पूर्वरंगावरचं निरूपण व्हायचं अशी त्यांची खूप पदं आहेत. त्यातलं एखादं पद म्हण, कुठलंही म्हण.
होऊनिया निष्काम ध्यावा जानकी जीवन राम, सारन किमपि या संसारी, सारन किमपि या संसारी, अनितीचे हे धाम हे रे मना, अनितीचे हे धाम ध्यावा जानकी जीवन राम. दासगणु म्हणे राम जपावा, दासगणु म्हणे राम जपावा, देईल तोची आराम हे रे मना, देईल तोची आराम ध्यावा जानकी जीवन राम. हो होऊनिया निष्काम ध्यावा जानकी जीवन राम.
वा वा. म्हणजे कीर्तनामध्ये दीपचंदीसारखा ठेका वापरला जातो हे ऐकून आपल्याला नवल वाटेल, पण झंपा आहे, झपताल आहे, एकताल आहे, अनेक ठेके कीर्तनामध्ये वापरले जातात, अनेक रागदाऱ्या वापरल्या जातात.
छगन काका बारटक्के हा उल्लेख त्यांनी आवर्जून आठवण केली. हां, छगन काका.
छगन काकांचं गाणं फार छान होतं.
कुठलंही लौकिक शिक्षण नाही, संगीताचा म्हणजे कुणाकडे जाऊन दीक्षा घेतली असं नाही, पण उपजतच दादांच्या बहुतेक आख्यानातल्या पदांना चाली माझ्या आजोबांनी म्हणजे दामोदर आठवले आणि छगन काकांनी अशा दोघांनी मिळून लावल्या. आणि मोठं विलक्षण आहे, त्याच्यात सगळे राग आहेत. आसावरी आहे, केदार आहे, यमंत आहेच आहे, त्यांनी सुरुवात होते.
त्यांच्या सरगमचं पुस्तक आहे माझ्याकडे.
आहे आहे, नादब्रह्म म्हणून पुस्तक आम्ही प्रकाशित केलं आहे, कारण हे जपलं गेलं पाहिजे ना नवीन पिढीला. आता इथं आनंद आहे, इतके तरुण मंडळी बसली आहेत. तुम्हाला कोणाला रुची असेल तर मी भिडेबुवांकडे देऊन ठेवतो एक पुस्तक, त्याच्यात त्याचं लिपी पण लिहिलेली आहे त्याची, म्हणजे सरगम पण लिहिलेली आहे, जेणेकरून हे सांभाळलं जावं. मगाशी एक भिडेबा तुमची वेळ घेतो फक्त 5च मिनटं, की कीर्तनासंबंधी आपण मगापासून ऐकतो आहोत. दासगणू महाराजांनी माझ्या आजोबांना एक छात्रबोध म्हणून लिहिला होतं, त्यात कीर्तन कसं असावं असं एक ओवीबद्ध त्यांनी मांडणी केली आहे. 3-4 मिनटं लागतील.
त्या भक्ती प्रीत्यर्थ त्वा करावे नित्य, मी जी आख्याने आजपर्यंत रचिली साधू संतांची, त्यांचा उपयोग करावा आणि समाज बोधावा, उपदेशी त्या नसावा द्वेष मात्र अंशेही, लोकसंग्रहा लोकरंजन काही अंशी अवश्य जाण, परिते साधाया कारण आपुली पायरी सोडू नये. नकला विनोद तमाशा गायनाचा संगीत जलसा, आवडे लोकांच्या मानसा परिते पापकीर्तनी. नेमस्त गायन करावे, नेमस्त गायन करावे, विनोद सभ्य असावे, प्रौढ गंभीर बोलावे, थिल्लरता न शिवू द्यावी. संतोष संभावित सज्जनांचा वक्तृत्वाने साधणे साचा, हलकटांच्या वाहवाचा वत्सा लोभ धरू नको. तरीच ते कीर्तन तेणे पावे रुक्मिणी रमण, चित्तवृत्तीस समाधान अक्षयीचे लाभते. कीर्तन कसं असावं त्याची ही गायडन्स नोट आहे असं मला वाटतं.
याच्यावरनं महाराज मला एक गोष्ट आठवली. काशीचे गोविंदभाऊ होशिंगांचे शिष्य कैलासवासी विनायकभाऊ भागवत यांनी कीर्तन वैनायकम म्हणून एक छोटासा प्रबंध लिहिला आहे आणि त्यात हा सगळा उल्लेख आलेला आहे. संस्कृतामध्ये येते, पण हे मराठीत दोन्ही केलेत का? बरं. म्हणजे आज आत्ता जे महेश महाराजांनी वाचून दाखवलं हे कीर्तनकारांना फारच उद्बोधक आहे. अहो, या कीर्तनामध्ये केवळ पारंपरिक काव्य आहे, गद्य आहे अशातला भाग नाही, तर कीर्तनकारामध्ये शाहिरी काव्याचाही उल्लेख आलेला आहे. म्हणजे पोवाडा म्हणा, राजहंस म्हणा, दादांच्या कीर्तनामध्ये पोवाडे आहेत तिथे.
भरपूर.
त्याच्यानंतर उडत्या चालीची गाणी, असं अनेक संप्रदायांमधनं अनेक पठड्यांमधनं आपल्याला दिसतं. इथे पुण्यातले अध्वर्यू आमच्या श्री हरिकीर्तन उत्तेजक सभेचे विश्वस्त आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे आणि त्यांच्या धर्मपत्नी इथे आलेले आहेत. तेव्हा त्यांनीही अनेक कीर्तनं ऐकली आहेत आणि त्या शाहीर वाङ्मयाचा समावेश या कीर्तनामध्ये झालेला आहे. तात्पर्य मला आपल्याशी असं बोलायचं आहे की कीर्तन हे चहू अंगाने फुलणारं, लोकांना प्रबोधक, उद्बोधक असं एक समाज सुधारणेचं साधन आहे. पण शेवटी ती एक भक्ती आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे समाज सुधारणा जेव्हा म्हणतो आपण त्यावेळेला आत्ता जो महाराजांनी काव्यप्रकार वाचून दाखवला तो काव्यप्रकार डोळ्यासमोर ठेवूनच जावं लागतं, तर ते भक्तीपर्यंत आपण जाऊ शकतो. असे अनेक.